मित्रांनो, एक माझ्यासोबत घडलेली एक कहाणी आहे. तर ती अशा प्रकारची आहे की मी एका कंपनीमध्ये जॉबला होतो आणि एका कंपनीतल्या आंटीसोबत माझे जवाजवी झालेली आहे. तर ती कशा प्रकारे झालेली आहे तर बघूयात. तर एक मिस्टर आणि मिश्रा एक अशा प्रकारची एक प्रायव्हेट कंपनीला कामाला होतो आणि मा त्यांचे वय अंदाजे एकोणचाळीस चाळीस असेल. तर तास तो एक साधारण माणूस होता आणि पण त्याच्या बायकोची तर काही औरच बात होती आणि सदोतीस अडोतीस वर्षाच्या अंगाने हवी तेथे भरलेली ती एक गरम गरम आंटीचा होता आणि अगदी गोरापान, लांब काळे केस, कपाळाला लाल टिका, गळ्यातलं मंगळसूत्र आणि भागामध्ये कुंकू आणि अगदी सुंदर अशा होत्या. आणि मी मिसेस मिश्रा त्या एका टीचर होत्या आणि तिला एक तेरा वर्षाची पोरगी व एक चौदा वर्षाचं पोरगं होतं. पण तरीही अंदाजा अडोतीस तीस आणि अडोतीसचं फिगर असलेल्या त्या नेहमी साडी नेसत असत. मी दररोज तिला पाहत असे. मी कधी कधी केस बांधण्यासाठी ती हात वर घेत असे तर त्यामुळे तिच्या साडीचा एक को कोण्यातून तिचे ब्लाऊजमध्ये जखडलेले उभा आभार पाहिले आणि मला खूप आवडले. चालताना तिचे घुसळणारे बो बोचे आणि पाहत मी कित्येक वेळा मूठ मारली होती. आणि मी अगोदर तिच्याबद्दल असा विचार करत असो करत नसो, पण ती नवरा बायको विनाकारण उगीच मला खुन्नस दाखवायची. त्यामुळे मी पण त्यांच्याविषयी असा विचार करू लागलो. मी नेहमी विचार विचार करे की कपड्यावरून इतकी सुंदर मादक आहे तर मग कपड्याशिवाय कशी दिसेल? कधी ना कधी तिला अंगणाखाली मिळाली तर खरंच लंड खुश होऊन जाईल असंही मला वाटत होतं. आणि समोरच गरम गरम आंटीला तो बोलत होता, ये रांड जवळ बस. ती बसली, लंड तोंडात घे. आणि एकदा मी असंच मी मिश्रा घरच्या पाठीमागे असणाऱ्या वाटेनं जात होतो आणि माझे सहज लक्ष गेले. पाहतो तर सौ मिश्रा आणि काहीतरी करत होत्या. मी लगेच झुडुपा मागे लपलो आणि पाहू लागलो. तिने इतके इकडे तिकडे नजर फिरवली आणि तिने आपली साडी साडी गुडघ्यापर्यंत वर केली आणि साडीच्या आत हात हात घालून तिने आपली लाल रंगाची चड्डी खाली सरकवली व तिने मुतायला खाली बसली. मी पाहत राहिलो आणि मला फक्त तिच्या मांड्यातला काळा केसांचा बुचका फक्त दिसला आणि त्यातून निघालेला सरदार ही आवड आवडा आणि गोटाला लागलेले. माझ्या बाबूरावने सलामी दिली आणि मी त्याच्या गोजऱ्यात तिचा मुतणं पाहू लागलो आणि ती आता उठली. तिने चड्डी वर केली आणि व साडी नीच करत ती आत गेली आणि त्या प्रसंगानंतर तिला झवायची इच्छा खूप तीव्र झाली आणि मी साधीची वाटच संधीची वाटच पाहत होतो आणि एकदा तिने मला संधी आली आणि मिश्रा भांडी घासायला किचनमध्ये गेल्या आणि मिश्रा कुठे गेला तर त्याने किचनकडे हात दाखवला. मी लगेच आत शिरलो आणि त्याबरोबरच ती शांत झाली व भांडी घासू लागली आणि मी तिला मागून धरलं धरले आणि होतं आणि मी माझा लंड तिच्या बोचावर दाबत होतो आणि माझे हात पुढे घेऊन तिला ब्लाऊजमध्ये लपलेले बॉल दाबू लागलो आणि हळूहळू मी तिच्या ब्लाऊजचे हुक काढले व ब्लाऊजचे कोपरे बाजूला करून तिच्या ब्राचे ब्रामध्ये मी हात घालून तिचा एक बॉल बाहेर काढला आणि अगदी ताट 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 आणि गोल गरगरीत आणि गोरेपान व एक हाता हातात न मावलेला एवढा मोठा तो बॉल होता आणि त्यावर जांभळ्या रंगाचे बोर्ड बोंड निप्पल आणि मी समोरच येऊन तिचा बॉल माझ्या तोंडात घेतला आणि मी तो चोखू लागलो. मला आणखी सेक्स चढला. मी तशीच तिला खा खाली पाडले व तिच्या अंगावर चढलो आणि ती बोलली, थांब ना, भांडी तरी घासू दे. मी बोललो, मग तुमचा नवरा कशासाठी आहे? आणि मी त्याला हाक मारली, मिश्रा आले का? जर ती भांडी घास घासा. मी त्याच्या बायकोला अंगावर चढलो आणि होतो आणि त्यांनी ते पाहिले, पण निमूटपणे ते भांडी घासत आपल्या बायकोला मी झवताना पाहू लागलो आणि नंतरच मी एक हाताने तिच्या साडीत हात घातला व तिचे तिची साडी वर करू लागलो आणि तिच्या गोऱ्यापान.